अहमदनगरमधून एक दुःखद बातमी समोर आली आहे. धार्मिक कार्यक्रमाला आईला सोडून घराकडे निघालेल्या तरुणाच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या भीषण अपघातामध्ये दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना बीड अहमदनगर महामार्गावरील कडा परिसरात घडली आहे. वैभव उर्फ महेश नागेश होळकर, वय 18 असं मयत तरुणाचं नाव आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील टाकळी आमिया येथे संत बाळूमामांच्या मेंढ्या दाखल झाल्या होत्या. तेथे धार्मिक कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमासाठी मयत महेश होळकर हा रात्रीच्या सुमारास आईला दुचाकीवर घेऊन गेला होता. आईला तिथे सोडून तो परत घराकडे निघाला असता कडा परिसरात रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या घटनेने कडा गावासह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आपलं मूल आता या जगात नाही हे जेव्हा आईला समजलं तेव्हा तिने मोठा टाहो फोडला. हसत खेळत सुरू असलेल्या संसारावर अशा पद्धतीने दुःखाचा सावट येईल याचा या माऊलीने कधी देखील विचार केला नव्हता. तरुणाच्या निधनाने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात होती.